नमस्कार, श्री Swami Samarth. यावर्षी होळीला हे उपाय करायला विसरू नका. यावर्षी होळीला हे उपाय विसरू नका. होळीला या 25 पैकी एकही उपाय केला तर दुःख आणि आजारपण दूर होतील आणि पैशाची कधीच कमी पडणार नाही. होळी हा रंगासह सुख समृद्धीचाही सण आहे. या दिवशी हे उपाय नक्की करा. घरामध्ये सुख समृद्धी, धनलक्ष्मी प्राप्त होईल. सगळ्या अडचणी दूर होतील. पैशांची कधीही कमी पडणार नाही. आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने ऐका आणि यापैकी एक उपाय नक्की करा. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर यावर्षी 23 मार्चला होळी हा सण साजरा होणार आहे. 1. होलिका दहनाच्या रात्री 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायामध्ये लाभ होतो. 2. कर्जाची रक्कम परत मिळण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून परत पैसे करण्याची विनंती केल्यास फायदा होईल. 3. होळीच्या रात्री 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. 4. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. 5. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर लाल गुलाल शिंपडा. मिठाच्या 2 मुखी दिव्यामध्ये थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका. समस्या सोडवण्याची प्रार्थना करा. 5. कलम गटाची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नमः हा जप करा. होलिकेजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. 8. मुठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळी तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरं घेऊन ते 7 वेळा उलटे करून होलिकेमध्ये जाळावे. यामुळे घरामधील आजारी व्यक्ती बरी होण्यास मदत होते. 9. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळीचा जप, मंत्राचा जप करा. 10. होलिकेमध्ये सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात 7 वेळा फिरवा. त्यामुळे कोणतेही संकट कोसळणार नाही. 11. होलिका दहनामध्ये देशी तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, एक बतासा, एक सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते भस्म तिथे आणून अंगारा घासून स्नान करा. त्यामुळे तुम्हाला फायदा जाणवू लागेल.
12. मुलाला काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवी लिंबू होलिकेमध्ये टाकावे. 13. कितीही कष्ट केले तरी पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी 5 पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवा. 14. होलिका दहनामध्ये देशी तुपात भिजवलेल्या 5 लवंगा, 1 बताशा आणि 1 सुपारी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या मुलाला कोणाची नजर लागणार नाही. 15. घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणी दृष्ट काढून होलिकेमध्ये जाणे फायदेशीर ठरेल. 16. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करावे, हे नक्कीच लाभदायक ठरेल. 17. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीमध्ये नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. 18. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेले राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्याने फायदा होतो. 19. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ किंवा विडा आणि सुपारी अर्पण करा. 20. घरगुती त्रासापासून मुक्ती आणि शांती, सुख शांतीसाठी होलिकेच्या अग्नीमध्ये गव्हाचे पीठ अर्पण करा. 21. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालामध्ये बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. 22. वैवाहिक जीवनामध्ये शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून याची पूजा करावी. 23. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशी सुद्धा हाच प्रयोग करा. 24. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेमध्ये स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. 25. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणामध्ये जवस, अळशी आणि कुश मिसळून लहान उपलात बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगावा. 26. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.